New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणारे मिलिंद कोले यांना सव्वीस ऑगस्ट रोजी मीरा राणा या महिलेनं व्हॉट्सअप कॉल केला. यावेळी मीरा हिनं कमल ट्रेडिंग या शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग कंपनीच्या वतीनं बोलत असल्याचं भासवून विविध परताव्यांचं आमिष दाखवलं. तसंच एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समाविष्ट करून देखील अधिक परतावा मिळाल्याचा स्क्रीनशॉट शेअर करून कोले यांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे कोले यांनी गुंतवणूक केली. मात्र परतावा मिळत नसल्याचं लक्षात आल्यावर चौकशी केली असता गुंतवलेली रक्कम शेअर मार्केटमध्ये न गुंतवता विविध बँक लाभार्थ्यांच्या खात्यावर वळत्या करून एकोणपन्नास लाख रुपयांची फसवणूक केल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी कोले यांच्या फिर्यादीनुसार दुपारी रात्री तीन महिलांसह पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मीरा राणा, डीना, प्रिया, राजीव सप्तर्षी आणि राहुल महंती अशी त्यांची नावे आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील करत आहेत.